हरिनामाच्या गजरात संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माउलींच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. धर्मपुरी इथं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पालखीचं स्वागत केलं.
आषाढी वारी सोहळ्यात विठ्ठलाच्या दर्शनाची आस घेऊन आळंदी इथून निघालेल्या संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माउलींच्या पालखीचं गुरुवारी सोलापूर जिल्ह्यातील धर्मपुरी इथं आगमन झालं. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पालखीचं स्वागत करून माऊलींच्या पादुकांचं मनोभावे दर्शन घेतलं. धर्मपुरी इथं पालखीच्या स्वागतासाठी पालकमंत्र्यांसह खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, माजी आमदार रामहरी रूपनवर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, अकलूजचे प्रभारी उपविभागीय अधिकारी अमित माळी यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. माऊलीच्या पालखीच्या स्वागतापूर्वी पालखी सोहळ्यातील अश्वाचं पूजन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. धर्मपुरी इथं पालखी स्वागतानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माऊलींच्या रथाचं सारथ्य केलं. रथामध्ये त्यांच्यासमवेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद उपस्थित होते. पालखी स्वागतानंतर प्रशासनातील अधिकारी आणि लोकप्रतिनिधी हरिनामाचा गजर करत पालखी सोहळ्याबरोबर काही अंतर गेले. सोलापूर जिल्ह्यात माऊलींच्या पालखीचं आगमन सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी धर्मपुरी बंगला इथं झालं. तत्पूर्वी सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी जितेंद्र दुद्दी, मुख्य कार्यकारी अधिकारी यासणी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, फलटणचे उपविभागीय अधिकारी सचिन ढोले यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी माऊलींच्या पालखीला भावपूर्ण निरोप दिला. पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या प्रत्येक वारकऱ्याला आवश्यक सेवा देण्यासाठी जिल्हा प्रशासनानं सर्व तयारी केली आहे. पालखी मार्गावर स्वच्छ पिण्याचं पाणी, पुरेशी शौचालयं, आरोग्यसेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. हिरकणी कक्षाच्या माध्यमातून महिला वारकरी मंडळी तसंच लहान मुलांसाठी उत्कृष्ट सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच वारकऱ्यांना पायी चालून त्रास होऊ शकतो, यामुळे त्यांना आराम मिळावा यासाठी फूट मसाज मशीन सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. धर्मपुरी इथं विसावा घेतल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील पहिल्या मुक्कामासाठी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींची पालखी नातेपुतेकडे मार्गस्थ झाली.